ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर महापालिकेच्या डान्स बारवरील कुचकामी कारवाईच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे यांच्या नेतृत्वाखाली पालिका आयुक्त अजित शेख यांची भेट घेतली. त्यांनी पालिका प्रशासनाच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह निर्माण करत शहरातील डान्स बार आणि लॉजिंग बोर्डिंगवर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी उचलून धरली आहे. तसेच पालिकेने कारवाई न केल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी बोडारे यांनी दिलाय.
सुदैवाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी एक पुण्यामध्ये घटना घडल्यानंतर डान्स बार आणि लॉजिंग बोर्डिंगचे बेकायदेशीर तोडण्यासाठी कारवाई करण्यासाठी सर्व महापालिकांना आदेश दिले. महाराष्ट्रातल्या सर्व महापालिकेमध्ये अक्षरशः भुईसपाट डान्स बार झाले, जे अवैधरित्या चालले होते, इलिगल चालले होते. पण आमच्या उल्हासनगर वासियांचं दुर्दैव की ज्या पद्धतीनं मुलुंड चेक नाक्यावर डान्स बार होते त्याच पद्धतीचं श्रीराम टॉकीच्या तिथं श्रीराम चौकावर नाव श्रीराम आहे, पण त्या ठिकाणी फक्त डान्स बारच डान्स बारच आहे आणि त्या ठिकाणी आजतागायत ती कारवाई झाली नाही. रात्री 6-6 वाजेपर्यंत, 5-5 वाजेपर्यंत त्या ठिकाणी अवैधरित्या डान्स बार बारबाला नाचवल्या जातात. पोलीस प्रशासन तिकडे बघत नाही, महापालिका प्रशासन बघत नाही. मागचे आयुक्त सुधाकर शिंदे असताना त्यांनी सगळे बंद केले होते, तोडले होते. पुन्हा त्याच धडाक्याने तिथं सुरू आहेत आणि मुख्यमंत्र्यांच्या आदेशाला डावलून सुद्धा आज महापालिकेने त्यांच्यावर कारवाई केली नाही. ती कारवाई करत नाही म्हणून आम्ही हे सर्व शिष्टमंडळ शिवसेनेचे आमचे उपजिल्हा प्रमुख राजेंद्र शाहू, उपशहर प्रमुख शिवाजी जावळे, उपशहर प्रमुख दिलीप मिश्रा, जे राजेंद्रजी वेळकर, शेखर यादव, विभाग प्रमुख सुरेश पाटील सर्वच आणि युवा सेनेचे फुंदे आयुक्तांना भेटलो, त्याच्या कानावर टाकलं की बरोबर नाही, उल्हासनगर महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी टाइमपास करतायत.
श्रीराम चौकावर आपण दोन डान्सबारवर कारवाई केलेली आहे.
ती तकलादू कारवाई वाटते, ती वाटत नाही. मी सांगितलं 100 फुटावर किंवा 150 फुटावर असेल सत्यम बार भुईसपाट केलेलं आहे आणि इथं कारवाई झाली ती अगदी तात्पुरती झालेली. ज्या गोष्टीमुळे या समाजाचा विध्वंस होतोय, तरुण पिढी बर्बाद होते, मग नशा आहे, सगळ्या प्रकारची नशा आहे, त्या पिढीला बर्बाद करण्याचं काम महानगरपालिका करते असं माझं जाहीर आहे. आणि ते जर सध्या करायचं असेल, आम्ही चांगलं करतोय, तर उद्यापासून आयुक्तांनी आम्ही सांगितलं की नाही, जे इलिगल त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे, ते उद्यापासून कारवाई झाली पाहिजे. जर झाली नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करू, शहरवासियांना घेऊन आम्ही आंदोलन करतोय समाजाच्या चांगल्यासाठी, पुढच्या पिढीच्या चांगल्यासाठी, फायद्यासाठी. पण या अशा गोष्टीकडे जर महानगरपालिका उदासीनतेने पाहत असेल, आणि मी पोलीस प्रशासनावर सुद्धा आवाहन करतोय इकडे या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष द्या. उल्हासनगरमध्ये गुन्हेगारी वाढली, त्याचं मुख्य कारण हे आहे.
नशेची केंद्र आम्ही त्यांना प्रोत्साहन देतोय असं वाटतंय. तर कृपया दोन्ही प्रशासन, पोलीस प्रशासन असेल, महापालिका प्रशासन आहे, तातडीने याच्यावर कारवाई करा, अन्यथा उल्हासनगरवासियांना घेऊन शिवसेना या संदर्भात जोरदार आंदोलन करेल.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शिंदे गटाचे आहेत आणि ठाणे जिल्ह्याचं म्हणजे ते पालकत्व त्यांनी फार वर्षापासून त्यांच्या ताब्यात आहे. असं असताना हा जो डान्स बारचा विषय आहे तो मागच्या 10-15 वर्षातच मोठ्या प्रमाणात वाढला त्यांच्या कार्यकाळात आणि आता ज्यावेळी ते स्वतःच आदेश देत आहेत की हे डान्स बार बंद करा, तोडा, अशा वेळेला ते तोडले जात नसताना म्हणजे मुख्यमंत्र्यांचा आदेश पाळत नाहीये महापालिका आणि इकडचे जे शिंदे गटाचे जे पदाधिकारी आहेत ते शांत आहेत आणि ठाकरे गट आंदोलन करतोय. म्हणजे नक्की काय म्हणजे ह्याच्यातलं?
याच्यातलं गट महत्वाचा नाही, शहराविषयी असलेले आमचे असतात, त्यांना काय बंधन असतील माहित नाही, पण आम्हाला कुठली बंधन नाही, आम्हाला लोकांसाठी काम करायचे आणि जे चुकीचे आहे त्याच्यावर हातोडा पडलाच पाहिजे. जर नाही पडला तर या प्रशासनाला जागा करता आम्हाला आमच्या स्टाईलनी येतं, ते करू.
यावेळी त्यांच्याबरोबर राजेंद्र साहू, शिवाजी जावळे, सुरेश पाटील, राजन वेलकर, वर्धन बोडारे आदी मान्यवर उपस्थित होते. आकाश सहाने, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.